आदरांजली वाढवा मला हा पुरस्कार दिला या महामाता राणाबाई हिंदराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक आणि त्यांचे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद खरकर साहेब त्याचबरोबर कार्याध्यक्ष रण आणि असे हस्ते हा पुरस्कार भेटतो डॉक्टर प्रधात आवड साहेब वर्षाच्या वर्षाविषयी आपण आपल्या ऐकलंच भारी बहुतेन महासंघाचे पुणे शहराचे माझी शहराध्यक्ष आहेत त्यांचंही मी माझ्या कॉलेज जीवनापासून खूप खूप मग त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळालेली आहे त्यांना आहे सगळ्यात महत्वाचं त्यांचे एस बीठायक त्यांच्याकडनं सुद्धा माझ्या कॉलेज जीवनामधून त्यांच्याकडनं सुद्धा मी खूप शिक्षण घेतलं आज विषय असा आहे मला हा पुरस्कार असा तिथे निवडण्याचं कारण मला लक्षात कारण की मी कुठल्या पुरस्कारासाठी आता परत काम केलेलंच नाही कुठला पुरस्कार मिळावा हा पण एक आपली सामाजिक जबाबदारी आहे समाजामध्ये बाबासाहेब संघटित व्हा संघर्ष करा पण शिक्षण घेणं संघटित होणं संघर्ष करणं ह्या सगळ्या तीन प्रक्रिया होताना आतमध्ये कुठेतरी जामी निर्माण आहे मी ज्या राहतोय त्या ठिकाणाहून त्या समाजाला उन्नत वस्त्याला घेऊन जाण्यासाठी हे काहीतरी सक्रिय हक्कभार असतात कार्यभार असतात ही चेतना सतत कॉलेज येणापासून आणि विशेष म्हणजे माझ्या आईने जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस चैत्यभूमीला नेहणं तुमच्या दीक्षाभूमीला नेणं तुमचे बालसंस्कार आधी आवड निर्माण होती त्यामुळं बाबासाहेबांचे खर्च करताना कधी काय वाटत कुठला होर्डिंग लावणं बॅनर लावणं किंवा कोणाला जयंतीच्या निमित्ताने मदत करा कधीच वाटत नाही आपलं सांगायचं आपण जे काही कमवते बाबासाहेबांच्या पुण्या आणि महामाता रमाईच्या प्रचंड एवढा त्यांच्या त्यागाची एक टक्क्याची पण बरोबरी करू शकत नाही इतका प्रचंड आणि निश्चित पण काय झाले की काही वर्षापूर्वी जे मला वाटतं दोन हजार एकोणीसशे दोन हजार सालीस कदाचित रमाई घरकुल योजना आली असेल आणि आज पंचवीस वर्ष व्हाय रमाई घरकुल योजनेची काय पद्धत आणि काय शास्त्राने अवघे केले हे तुम्ही जर त्याच्यावर थोडं चिंतन केलं तर लक्षात येईल घरकुलच्या माध्यमातून आज पण समाधान दोन लाख रुपये जास्त बुद्ध समाजाला मिळालं पाहिजे त्याने करून तुम्ही खरंच रमाईचं जर सन्मान करू इच्छित आहे तर प्रत्येक लाभार्थ्याला एक सात ते आठ लाख रुपये तरी मिळाले पाहिजे रमाई त्याग मूर्ती आहे हे खरे पण रमाई त्याग मूर्ती असल्यामुळे भारताचा भारतीय विधान बाबासाहेब करू शकतो हे मराठी शास्त्राला समजून घ्यावं लागतं त्यासाठी सुद्धा माझी प्रयत्न चालले आहे मराठी शास्त्राकडे काय काय ठिकाणी मराठी शास्त्रामध्ये अभ्यास पूर्ण पहाव लागेल ना आपण काय आमदार नाही नगरसेवक नाही पण आपला ना अभ्यास तर बोला पाहिजे कोणतेही मंडळी आहे अभ्यासाच्या माता मोबाईल करू शकतो अभ्यास बाबासाहेब म्हणूनच म्हणाले चिंतनातून जे हरकत तयार होईल सोन्यासारखं त्यामुळं अभ्यासच केला पाहिजे श्वास धोरण सातत्याने बदलतात पण त्या धोरणावरती जर अभ्यास करतात तर छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार या अभ्यासाच्या रूपाने आपण त्यांच्यावर टाकू शकतो मला खूप जवळ अनुभवाला आहे महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असू महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे पी एस असू हे सगळे वेळ काढतात आपलं काम लोक करणारे लोक कर। आपलं <laughs> काम लोक करणार नाही त्यांचा अंगी गुण झाले त्यांचा अंगी <laughs> गुण बाबासाहेबांचं संविधान खूप थोर आहे अभ्यास करायचा करायची बस हे तुम्ही मंत्राने काहीच नाही काहीच नाही फक्त आता इथे कार्यकर्ता कसा अभ्यास पाहिजे जरा अभ्यास असल बघा लक्षात घ्या आर्टिकल हे तुम्हाला माहिती आहे यामध्ये भारतीय संविधानाने आपण साहेब तुम्हाला माहीत असते भारतीय संविधानाने राज्य संस्थेला निर्देश दिलेले आहेत की तुम्ही ह्या एस टी एस टी एस टी एस टी घटकांसाठी विशेष योजना राबवा आणि प्रामाणिक प्रामाणिकपणे राबवत नाहीये फक्त हा कानून आपण त्यांना ढकोस ना म्हणता येतो फक्त आम्ही करतोय हा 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 करतोय करतो आणि फालचे अधिकारी असतील आय एस अधिकारी असतील हा हा करतोय करतोय आम्हाला फक्त पॉलिसी दिली आहे एक्झिक्युशन कोण करते अधिकारी करतात पण त्याच्यामध्ये पण अजून जेरी मेरी असते खाली काय सगळ्या गोष्टीला काय बंद घालावं लागत त्याच्या पुढं म्हणजे आमच्या आमच्या संघटनेच्या माध्यमातून रिपब्लिकन सभा संघटनेच्या माध्यमातून असते भारतीय संविधान जनजागृती मोर्चा गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही काम करतो त्याच्यामध्ये संविधान दिनाचं औचित्य साधून जास्त लोकांना अवेअरनेस आणण्याचा भारतीय संविधानामध्ये मूलभूत तत्व दिलेली आहेत हे मूलभूत तत्वांना जर तुम्ही समजून जर घेतलं आता हळापुर समोर कुठल्या पुढाऱ्याच्या मागे जायची गरज नाही सगळ्यात महत्वाचा म्हणत असतो तुम्ही तुमचे स्वतःचे आत्ता दीर्घ होवा होता वा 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 इतकी ताकत त्या भारतीय संविधानाच्या सगळ्या आर्कितांच्या सगळ्या आखिकस कमी दिलेले आहेत आपण ध्येय धोरून वाचते भारतीय संविधानाने प्राचीन स्वास्थ्य निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणे आपण लक्षात घेतात मला काय काय करायचंय कोणत्या धोरणावरती काम करायचे आता रमाई ही महिला घेतली पाहिजे योजना बहिणी योजना लाडकी माझी लाडकी रमाई पण आहे ना लाडकी रमाई योजना पण आली पाहिजे आणि लाडके रमायच्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही जे आठ लाख रुपयाचं पॅकेज देऊ ना आम्हाला सगळ्यांना आणि रमाई हा भेदभाव करू नका फक्त एस सी समाजासाठी रमाई नाही समस्त या भारत वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी भारतीय संविधानाच्या हक्कांच्या मूलभूत अधिकारांचा लाभ घेत ते सगळे सगळे लोक रमाईच्या पुण्याचे लाभार्थी आहेत हे सगळ्यांना समजावून सांगावं लागेल यापुढे मला इथं आयोजकांनी संधी दिली हा पुरस्कार दिला भेटलो दादा माझी जबाबदारी वाटते याच्या पुढे मला जास्त प्रामाणिकपणे काम करण्यासाठी तुमच्या पुरस्काराचे खूप खूप मोठं फाडबळ मिळालं आहे असं मी या ठिकाणी मानतो आणि मला आपण सगळ्यांनी संधी दिली पुरस्कारासाठी निवड केलीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो जय भिंद जय भारत